नमस्कार मंडळी, bhutanchya goshti ऐकायच्या आहेत का?
हो.
मग चला माझ्यासोबत.
कुठे?
भुतांच्या जगात. मंडळी, काही अनुभव असे असतात जे आठवले की अजूनही छाती दडपून येते. डोळे मिटले तरी ते दृश्य नजरेसमोर येतं. आज आपण असाच पुणे जिल्ह्यातील एका गावात राहणाऱ्या विनायक म्हात्रे यांच्या आयुष्यातील एक अनुभव ऐकणार आहोत, जो केवळ भयानक नव्हता तर एका माणसाचं संपूर्ण आयुष्य गिळून टाकणारा होता. हा अनुभव आहे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सालचा. तो काळ जेव्हा विनायक यांचं वय अवघं अठरा वर्ष होतं आणि एक अमावस्येची अशी काळरात्र जी त्यांच्या आयुष्यात कायमची कोरली गेली. तर झालं असं, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सालचा जानेवारी महिन्यातील सत्तावीस तारखेचा मंगळवार. आज विनायकच्या कॉलेजमध्ये स्नेहसंमेलनानिमित्त डान्स परफॉर्मन्स होते. सर्व विद्यार्थ्यांना कॉलेजमध्ये यायचं आमंत्रण दिलेलं. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवचा काळ म्हणजे चित्रपट, डान्स, नाटकं अशा गोष्टींसाठी तुफान गर्दी. विनायक आणि त्याचे मित्रही त्याला अपवाद नव्हते. विनायक सांगतात, कॉलेजमध्ये संध्याकाळी सहा वाजता प्रोग्राम होता, जो नऊ वाजेपर्यंत चालणार होता. आमच्या गावापासून वीस एक मिनिटाच्या अंतरावर बस स्टॉप होतं. मग बसने अर्ध्या तासाचा प्रवास केल्यावर पुणे हडपसरमध्ये आमचं अण्णासाहेब मगर हे महाविद्यालय होतं. माझा मित्र अरबाज, लक्ष्मण, रोहित, बंट्या असे मिळून आम्ही चार पाच जण. सर्वांनी आपापल्या घरी आज कॉलेजमध्ये कार्यक्रम आहे, आम्ही जाणार आहोत असं कळवलं. सर्व तयारी करून पाच एक वाजता आम्ही घरून निघालो आणि ठरल्याप्रमाणे पाच वीसला बसस्टॉपवर पोहोचलो. साडेपाचची बस आली आणि आम्ही बसमध्ये चढलो. कॉलेजमध्ये डान्स पाहायला मिळणार या खुशीने आम्ही खूप आनंदात होतो. खास करून मुलींचा कार्यक्रम पाहायला मिळेल याचा आनंद जास्त होता. मित्रांसोबत गप्पा गोष्टी करता करता हसी मजाकमध्ये बसचा अर्धा तास कधी संपून गेला आणि आम्ही कॉलेजवर पोहोचलो कळालंच नाही.
म्हणतात ना, जीवनात जेव्हा वाईट काही घडणार असेल त्या अगोदर सुखाच्या ढगाचा पाझर फुटतो आणि माणूस त्या आनंदात मनसोक्त न्हातो. आम्ही सुद्धा सहा वाजल्यापासून नऊ वाजेपर्यंत असाच नाच गाण्याचा आनंद घेत सुखाच्या सरींनी न्हावून निघालो. आणि मग त्यानंतर जे काही घडलं त्या घटना छाताडात धडकणाऱ्या काळजाला बाहेर काढणाऱ्या, भीतीने देहातील रक्तमांस गोठवणाऱ्या अशा होत्या. आमच्यासोबत जे घडलं ते मानवी विचारांच्या पलीकडे होतं. तो भुताटकीचा आत्म्याचा खेळ होता जो आजतागायत आम्ही विसरलो नाही. आणि मला वाटतं आम्ही जी भीती त्या काळोख्या अमावस्येच्या रात्री अनुभवली ती तुम्हाला सुद्धा या अनुभवातून ऐकायला मिळावी. नऊ वाजता संपणारा कार्यक्रम रात्रीचे पावणे दहा वाजले तरी संपला नव्हता, कारण सरांनी अचानक पाच सहा परफॉर्मन्स आणि भाषणबाजी वाढवली. पण विनायक आणि त्याच्या मित्रांना कार्यक्रम संपेपर्यंत थांबणं अशक्य होतं. गावाला जाणारी शेवटची एस टी सव्वा दहाची होती. ती जर सुटली तर मोठी पंचायत होणार होती, कारण त्यानंतर कोणतीही एस टी नव्हती. मग हे सर्वजण चालत गावाला निघाले तरी या मुलांना दोन अडीच तासाचा प्रवास पायी चालत करावा लागणार, जो जवळपास अशक्य होता. म्हणूनच कार्यक्रम अर्धवट सोडून सगळ्यांनी लागलीच निघायचा निर्णय घेतला. आता रात्र वर चढलेली, काळेभोर ढग पसरलेले. अरे विनायक, आज अमावस आहे का भाई? विनायकचा मित्र अरबाज म्हणाला. अरबाजच्या वाक्यावर एक एक करत सर्व मुलांनी शून्य भावनेने आकाशात पाहिलं. आकाशात गडद काळसर ढगांचे पुंजके पसरलेले. हा यार अरबाज, आज जरूर अमावस आहे, देख ना बादल में चांदणं दिसत नाही, बंट्या म्हणाला. पण तेवढ्यातच लक्ष्मणला चेष्टेची उबळ आली आणि तो म्हणाला, अरे भाई लोग, आज आसमान में अमावस की रात बरसेगी ना, क्योंकि सब चांद तो कॉलेज में डांस करने में बिझी है. असं म्हणत लक्ष्मणने सर्वांकडे पाहत डोळा मारला. त्याच्या या वाक्यावर सर्वजण खूप हसू लागले. काही वेळाने बस आली. सर्वजण बसमध्ये चढले. रात्रीची लास्ट फेरी, तरीसुद्धा बस संपूर्ण रिकामी, ओसाड पडलेली. रिकामी सीट आणि त्या सीटचे गुळगुळीत निळे कवर असा भास करून देत होते जणू ते सीट नाहीत तर शवागारातील बेवारस निळ्या काळ्या चामडीची प्रेतं आहेत. बसच्या सर्व खिडक्या उघड्या असून त्या खिडक्यांमधून जानेवारीची हाडं गोठवणारी थंडी आत घुसू पाहत होती. आजूबाजूची ती विलक्षण शांतता जणू कोणत्या तरी अनोळखी संकटाची चाहूल लावून देत होती. जसं काय पुढे काहीतरी भयानक घडणार आहे. अर्ध्या तासाने बस विनायकच्या गावच्या स्टॉपवर पोहोचली. बस स्टॉपवरचा तो पिवळा बल्ब सोडला तर आजूबाजूचा काळोख हा घातकी एखाद्या रानटी प्राण्यासारखा दबा धरून बसलेला. ही सगळी पोरं गाडीतून खाली उतरताच बस मागची लाल लाईट दाखवत निघून गेली. वातावरणात थंडी आणि धुकं दोन्ही पडलेलं, ज्यामुळे सर्वांच्या अंगाला हुडहुडी भरू लागली. आता हे सगळेजण गावच्या वाटेने पायपीट करत चालू लागले. रस्ता म्हणायला आमदाराने पैसा खाल्ल्यासारखा खडकाळ दगडाचा होता आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूला विशाल काळीकुट्ट हडळीसारखी झाडं उभी होती. ए क्या रे, तुम्हा लोकांना माहिती आहे का या भागात जाम खून झालेत आणि याच भागात कुठेतरी करणी जादूटोणा करणाऱ्यांचा कसबा सुद्धा आहे, अरबाज सांगत म्हणाला. हो रे, माहिती आहे, पण आज अमावस आहे. आज तरी भूताखेताचा करणी भानामतीचा विषय काढू नको, नाहीतर काहीतरी वाईट होईल, बंट्या जरा घाबरतच म्हणाला. त्याची विस्फारलेली नजर अंधारात जणू कसला तरी शोध घेत होती. ए तू गप रे माकडा, तुला ना सोबत आणायलाच नव्हता पाहिजे, पाहावा तेव्हा भीत असतोस. लक्ष्मणने बंट्याची इज्जत काढली. त्यावर त्या दोघांचं भांडण सुरू झालं. तू तू मेमे जुंपली, पण विनायकने मध्ये जाऊन त्यांना अडवलं. गप बसा रे साल्यांनो, ही काय वेळ आहे का भांडायची? विनायकच्या वाक्यावर दोघं शांत झाले आणि पुन्हा चालू लागले. दोन मिनिटं चालून झाली असतील. लक्ष्मणचं बोलणं बंट्याच्या जिव्हारी लागलेलं. तसा तो बदला घेण्याच्या उद्देशात बोलू लागला. ए, तुम्हाला माहिती आहे ना, गेल्या वर्षी एक ख्रिश्चन बाई त्यांच्या धर्माचा प्रचार करायला आलेली आणि दुसऱ्याच दिवशी शिंदेच्या बंद मळ्यातल्या गुलमोहराच्या झाडाला त्या बाईचं टांगलेलं प्रेत गावातल्या बायकांना दिसलेलं, असं बंट्या म्हणाला आणि लागलीच त्याच्या वाक्याला दुजोरा देत अरबाज बोलू लागला. हा तर अख्ख्या गावाला माहितीये, पाटलानंच तिची इज्जत लुटली आणि तिने कोणाला सांगायला नको या भीतीने तिला मारून गुलमोहराच्या झाडाला टांगली.
आणि पोलीस पाटलाला पैसे देऊन आत्महत्येचा बनाव रचला. माहिती सगळ्यांना आहे, पण बोलत कोणीच नाही, अरबाज म्हणाला व पुढे लक्ष्मण बोलू लागला. हां हां माहिती आहे रे, सगळा गाव जमला होता शिंदेच्या मळ्यावर. आपण पण होतो ना तिथं. पोलिसांनी तिचं प्रेत उतरवताना आपण पाहिलं नाही का? मानेवर, हातावर, छातीवर जागी जागी चावल्याच्या खुणा होत्या. रात्रभर प्रेत गरमीत उकडत राहिल्यानं जरासं फुगलेलं. वटारलेले डोळे रात्रभर अंधारात पाहत होते. नाक, ओठ यातून निघालेलं रक्त सुकून काळं झालेलं. जीभ ओढल्यासारखी बाहेर आलेली आणि गळा आवळल्याने लहान पोरासारखीच तिने कपड्यात घाण केली होती. लक्ष्मण पुन्हा दात विचकत हसला. त्याच्या या शेवटच्या वाक्यावर भयवर्णनाची भीती कमी झाली आणि सर्वजण पुन्हा हसू लागले. पण असं म्हणतात, ज्या जागेत कुणाचा खून होतो, हत्या होते, त्या जागेत त्या इसमाची चेष्टा करू नये. कारण हत्या झालेल्या माणसाची आत्मा मोक्षगतीला गेलेली नसते. ती त्या आवारात, इलाक्यात भटकत असते. आजूबाजूला दाट काळोख पसरलेला. अरबाजने एकट्याने विजेरी आणलेली आणि तिच्या उजेडात समोरची वाट पाहत सगळेजण चालत होते. सर्वजण गप्पा मारत चालत होते म्हणून कोणालाही शांत वातावरणाचा अंमल अद्याप जाणवला नाही. हळूहळू काळोख्या रातीला पावले वाट कापत निघाली आणि जशी जशी वाट कापत जात होती, शिंदेमळा जवळ येत होता, तसा प्रत्येकाला भीतीचा जहरी स्पर्श व्हायला सुरुवात झाली. विनायक सांगतात, शिंदेच्या मळ्यात ज्या ख्रिश्चन बाईला मारून झाडाला लटकवलेलं, तिचा पिशाची भटकता आत्मा रानात जाणाऱ्या बायकांनी पाहिलेला. अंगात सफेद रंगाचा गोल झब्बा घातलेला असे आणि तिचं ते पिशाच्च योनीत अडकलेलं प्रेत, पांढरा चेहरा, काहीसा चॉकलेटी कातडीचा, दुधाळ चुन्यासारखे डोळे एकटक समोरच्याला पाहायचे. दोन एक मिनिटांनी शिंदेमळा जवळ आला. मळा म्हणजे अगदी वाटेवर उजव्या बाजूला होता. एक तारेचं कंपाऊंड होतं, मधोमध लोखंडी गेट आणि आत शेणाने सारवलेली जमीन होती. कपडे धुण्यासाठी एक दोन फूट उंच टाकी बनवलेली आणि त्या टाकीमागे ते गुलमोहर होतं, ज्या गुलमोहराच्या फांदीला त्या ख्रिश्चन बाईचं प्रेत खेळण्यातल्या बाहुलीसारखं लटकलेलं, जे रात्रभर झुलत होतं.
गेटसमोर नकळत का असेना पण या पाच जणांची पावले थबकली. उत्सुकतेने नजर आत जाऊन आता काहीतरी नजरेस पडेल अशी त्या झाडाकडे पाहू लागली. सर्वांच्या चेहऱ्यावर भीतीचे पाश उमटले. एक एक करत सर्वांचे श्वास वाढले. तोंडाचा आ झाला. काहीतरी दिसण्याची सर्वांना उत्सुकता लागलेली, पण काहीही झालं नाही. दोन मिनिटं सर्वजण नुसती त्या झाडाकडे संमोहित झाल्यासारखी पाहत होती आणि त्या दोन मिनिटात एक कानावर आवाज येत होता, जसा काय कुठेतरी लाईटचा शॉर्ट सर्किट होत असावा किंवा जमिनीवर काहीतरी खुराचे पाय घासत चालतंय असा आवाज. कुणालाच कळेना आवाज कुठून येतोय. शेवटी कंटाळून सर्वजण जायला निघाले. चला रे चला, काय नाही इथं, आली मोठी भूतं बघायला, विनायक जरा चेष्टेने म्हणाला. विनायक सांगतात, माझ्या मनाची खात्री झाली, लोकांनी सांगितलेल्या गोष्टी फक्त अफवा होत्या. ती ख्रिश्चन बाई, तिचं भूत असं काहीही नव्हतं. पण माझी ही आशा खोटी ठरली. ती कशी सांगतो. चला रे असं म्हणतात सर्वजण तिथून निघून जाऊ लागले. पण लक्ष्मणच्या मनात मात्र काहीतरी वेगळंच होतं आणि त्याच्या मनात जे होतं त्याची आम्हाला कोणालाही जाणीव नव्हती. त्याच्या कृत्याने जे भडकून उठणार होतं त्याच्या क्रोधाची झळ त्याला तर बसणारच होती, पण ती पूर्ण आयुष्यासाठी. ए तुम्ही जा मोरं, मी जरा एक नंबरला जाऊन येतो, लक्ष्मण अचानक म्हणाला. तसे आम्ही सर्वजण जरा पुढे निघून गेलो. लक्ष्मण चालत शिंदेमळ्याच्या जवळ गेटपाशी आला. समोरचा तो अभद्र मृत्यूची कबर म्हणून ओळखला जाणारा गुलमोहर जागेवर एक गूढ पोटात घेऊन वाकून लक्ष्मणला पाहत होता. लक्ष्मणने गेट उघडलं. गेटच्या कडीचा आवाज त्या शांततेला भंग करत सगळ्या मुलांच्या कानावर पडला आणि गरकन एक साथ बाहुलीसारख्या सगळ्यांच्या माना शिंदे मळ्याच्या दिशेने वळल्या. त्या मळ्याची खासियतच होती, तिकडे पाहणाऱ्याच्या चेहऱ्यावर आपसूक भयाचे भाव पसरायचे. घशाखाली आवंढा गिळून भूत बनून सर्वजण समोर पाहू लागली. ए काय रे, आवाज कसला आला? आणि शिंदे मळ्यातला बंद गेट आपोआप कसा काय उघडला? अरबाज जरा भीतच म्हणाला. त्यातल्या त्यात त्याने हातातली बॅटरी उलटी वर आकाशात धरली, ज्यामुळे तो प्रकाश त्याच्यासहित सगळ्यांच्या चेहऱ्यावर पडला आणि प्रत्येकाचे घाबरलेले चेहरे दिसू लागले.
या लक्ष्मणच्या अंगात ना साले खूप नखरे आहेत. त्यानेच गेट उघडलं, पण कशाला? काय करणार आहे तो नक्की? बंट्या रागात म्हणाला. त्याच्या प्रश्नावर सर्वांच्या चेहऱ्यावर प्रश्नांकित भाव उमटले. तोच लोखंडी गेटचा मोठा काळजात चर्क करणारा आवाज आला. चला पाहून येऊ, विनायक घाईने म्हणाला. सर्वजण धावत पुन्हा मळ्याच्या दिशेने आले. तसा सर्वांना उघडा गेट दिसला, जो अद्याप धडक बसल्याने धन असा आवाज करत थरथरत होता. जणू तो गेट कशाला तरी कोणाला तरी घाबरत आहे. त्या उघड्या गेटपासून पुढे लक्ष्मण हळूहळू त्या गुलमोहराच्या झाडाकडे चालत जाताना दिसला. ए लक्षा, अरे काय करतोस? येडायस का? मागं फिर, विनायक जरा रागातच म्हणाला. पण लक्ष्मणने ऐकलं नाही. गप रे, गावातली लय काय काय बोलत्यात. ती बाय झाडावर लटकलेली दिसते, फांदीवर बसलेली दिसते, असं काय तसं काय. आज बघ मी काय करतो, म्हणजे गावातल्यांची डायरेक्ट भीतीच घालवतो बघ. लक्ष्मण त्या गुलमोहराच्या झाडापाशी आला. त्याच्या पाठीमागे दोन फूट उंचीची चौकोनी टाकी होती, ज्या टाकीत गुलमोहराच्या पानांची प्रेतं पडलेली. त्या झाडाला जेव्हापासून त्या प्रेताचा स्पर्श झालेला, जणू ते झाडच श्रापित झालं. पाने म्हणून त्या झाडाला टिकत नसायची. जणू त्या झाडाला त्या अतृप्त आत्म्याची हाय लागलेली. लक्ष्मण झाडाखाली आला, उभा राहिला. अरबाजने त्याच्या पाठमोऱ्या आकृतीवर बॅटरीचा उजेड फेकला. ज्या पिवळ्या उजेडात ते अकराळ विक्राळ झाड जीवघेणा आकार प्राप्त करून बसलेलं. असं वाटत होतं आत्ता झुकून त्या झाडाच्या फांद्या वेटोळे घालत लक्ष्मणला आपल्या बाहुपाशात जखडून मृत्यूच्या मिठीत घेतील. तोच लक्ष्मणने पॅन्टची चैन उघडली आणि त्या झाडावर मूत्रविसर्जन करू लागला. मध्येच तो आपली कंबर डावीकडून उजवीकडे फिरवत मरकट मस्तीखोर चाळे करू लागला आणि त्याच्या या वात्रट चाळ्यासरशी एक बदल घडला. वातावरणातला आवाज एकदम गोठला गेला. सुनसान खौफनाक सन्नाटा पसरला. चारही दिशेच्या अंधारात जणू कोणाचं तरी आगमन झालं. अमानवीय शक्तीसुद्धा कोणाला आपलं अस्तित्व दाखवायचं आणि कोणाला नाही हे त्या घातकी आत्माच ठरवतात बरं का. आणि झालं तसंच. लघवी करून होताच लक्ष्मण गरकन मागे वळाला आणि तेवढ्यात भस्कन दोन पांढरे पाय त्याच्या चेहऱ्यासमोर खाली आले.
ते पांढरे प्रेताड, पाणी शोषून घेतलेले, म्हातारडीसारखे कुपोषित झालेले पाय, त्या पायांची काळीशार वाढलेली नखं, ज्या नखांमध्ये काळी घाण गेलेली. अचानक भस्कन अवतरलेले ते पाय पाहून लक्ष्मणचा चेहरा पांढरा पडला. जागेवर लाकडाच्या ओंडक्यागत शरीर तट्ट फुगलं. देहभर निवडुंगाचे काटे आले. मान गरकन वर गेली आणि जे दृश्य दिसलं त्याने लक्ष्मणची पाचावर धारण बसली. अंगात वाहणाऱ्या धमन्यातील रक्त वेगाने वाहू लागलं. समोर गुलमोहराच्या फांदीला एक फुटी दोर लटकलेला आणि त्या दोरीच्या फासाला सफेद पायघोळ झब्बा घातलेलं, मरता क्षणी ज्या तीव्र वेदना झालेल्या त्यांचे पडसाद सहन न झाल्याने अंतर्गत इंद्रियातून मूत्र बाहेर पडलेलं, ज्याचे डाग कपड्यांवर दिसत होते, त्या ख्रिश्चन बाईचं मेलेलं मढं प्रत्यक्षात तिथे लटकलेलं दिसत होतं. चुन्यासारखा चेहरा, त्यावर काळसर भुवया, पिवळे जर्द चकाकते डोळे आणि ज्यातून काळे रक्ताचे अश्रुथेंब बाहेर येऊन एका रेषेत सुकलेले, विचकलेल्या जबड्यातून काळी जीभ बाहेर आलेली, दात विचकत मरकट छद्मी हास्य, ज्याला पाहून लक्ष्मणचं काळीज धडधडू लागलं. इकडे गेट बाहेर उभ्या सगळ्यांच्या अंगाला भीतीचा गारठा बसला. लक्ष्मण झाडाच्या फांदीवर एकटक पाहताना दिसत होता. त्याच्या चेहऱ्यावरची भीतीची लहर इतकी असली होती का आपल्याला काहीही दिसत नसलं तरी त्याच्या नजरेला मात्र बरंच काहीतरी दिसतंय हे प्रत्येकाला कळून चुकलं. लक्ष्मण, लक्षा, अरे लक्षू! न जाणे किती हक्का त्याच्या मित्रांनी त्याला दिल्या, पण भीतीचे पडसाद इतके तीव्र होते का त्याचं सारं शरीर बधीर झालेलं आणि तोच त्याच्या साऱ्या शरीराला फिरकी आल्यागत डोळे खोबण्यात घुसले. सारं शरीर जागेवर गोलगोल बिंगू लागलं. येड्या गबाळ्यागत तो जागेवर बिंगू लागला आणि सर्व शरीराचा जागेवरून तोल जात तो मागच्या टाकीत कोसळला. असा मोठा आवाज झाला. वर पाणी उडालं आणि त्या आवाजासरशी सर्वांच्या पाठीवर भीतीने धप्पा दिला. काळजी, भय अशा चेहऱ्याने सगळेजण वाचा गेल्यागत पाहू लागले. धप धप असा आवाज करत त्या दोन फूट टाकीतून पाच फूट उंच लक्ष्मण हात पाय मारू लागल्याचा आवाज यांना ऐकू आला. ही घडणारी घटना विलक्षण भीतीदायक होती.
विनायक सांगतात, लक्ष्मण मेला असता तर नाव आमच्यावर आलं असतं. त्याच्या गलतीची सजा कुठेतरी आम्हालाही भुगतावी लागली असती. म्हणून धीर करून सर्व मुलं धावतच टाकीपाशी पोहोचली आणि अरबाजने बॅटरी आत मारली. पारदर्शक पाण्यावर पिवळ्या बॅटरीचा उजेड सर्वांना भयावह दृश्य दाखवून गेला. लक्ष्मणचा गोरापान चेहरा, पाण्याच्या आत त्याचे विस्फारलेले डोळे, तोंडातून बाहेर आलेली जीभ आणि दोन्ही हात गळ्यावर असे काही ठेवलेले जसे काय कोणीतरी त्याचा गळा दाबतंय. आम्ही सर्वजण मिळून त्याला पाण्यातून पटकन उठवलं तेव्हा पाठीवर थंडगार भीतीची हवा बसली आणि जो विचित्र प्रकार घडला त्या प्रकाराने सर्व मुलांना इथे काहीतरी भयानक असल्याची चाहूल लावून दिली. गुलमोहराची एकच फांदी बिना हवेच्या झोतासरशी गदागदा कोणीतरी त्याच्यावर बसल्यासारखं हलू लागली. जणू ते जे काही अदृश्य स्वरूपात अवतरलेलं त्याला चेव चढलेला, संताप झालेला. सर्व मुलं खूप घाबरून गेली. कसं तरी सर्वांनी लक्ष्मणला उचललं आणि त्या शिंदे मळ्यातून बाहेर पडले. एक शेवटचा भयोत्सुक कटाक्ष जेव्हा सर्वांनी मागे टाकला तेव्हा त्या गुलमोहराच्या झाडाखाली सर्वांना अंधारात एका स्त्रीची काळी आकृती उभी दिसली. आकृती जरी काळी दिसत असली तरी प्रत्येकाला ठाऊक होतं तिथे कोण उभं आहे. जन्म मरण या सीमेरेषेच्या मध्ये अडकून पडलेली भटकती रूह आहे. अरबाजच्या हातात बॅटरी होती, पण त्याची हिंमत झाली नाही का जे काही आहे त्याच्यावर प्रकाश टाकावा. काय माहीत उजेडात आणखीन काय बिभत्सक नजरेला पडेल. घाई गडबडीत धावत पळत सर्वजण एकदाचे गावात पोहोचले. विनायक सांगतात, आम्ही सर्वजण गावात पोहोचताच आमच्यासोबत घडलेली घटना घाबरत आपापल्या घरी सांगितली. आम्ही कोणीही काही केलं नव्हतं, पण लक्ष्मणने मात्र त्याची हद्द ओलांडली. म्हणूनच लक्ष्मणच्या बाबांनी त्या दिवशी घराच्या चारही बाजूला देवमातीचं रिंगण आखलं, ज्याने ती आत्मा आत येऊ शकली नाही. पण दुसऱ्या दिवशी लक्ष्मणला कडकडून ताप भरला. त्याच तापाचा अंमल आठवडाभर लक्ष्मणच्या अंगावर होता. नंतर नंतर ताप उतरला, लक्ष्मण बरा झाला. पण म्हणतात ना, वाईट कृत्याचं फळ मिळतंच. नंतर नंतर अचानक लक्ष्मणमध्ये बदल झाला. तो कायम सांगायचा, रात्री अपरात्री त्याला ते गुलमोहराचं झाड, ते झाडाला लटकलेलं प्रेत सारं दिसतं आणि अचानक त्या बाईचं मढं समोर येऊन उभं राहतं.
अशात लक्ष्मणचं लग्न झालं, पण खरं सत्य तर लग्नानंतर उघड झालं. कारण लक्ष्मण कायमचा नपुंसक झाला. त्याची दोन लग्न झाली, पण दोन्ही बायका टिकल्या नाहीत. नको नको त्या भाषेमध्ये त्याचा उद्धार करून, गावभर तमाशा करून त्याच्या बायकांनी लक्ष्मणला सोडून दिलं. जिवंतपणी त्याचं जीवन नरक बनलं. लोक त्याला बायल्या म्हणून हिनवू लागले. शेवटी समाजाच्या जाचाला कंटाळून त्याने एके दिवशी घरातच फॉरेड खाऊन आत्महत्या करून जीवन संपवलं. इतर माणसांसाठी लक्ष्मणने समाजाच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केली होती असा समज झाला. पण विनायक, त्यांचे मित्र आणि घरच्यांना ठाऊक होतं हे सर्व त्या वाईट शक्तीचा कोप होता, ज्या कोपातूनच लक्ष्मणचा अंत झाला. मंडळींनो, म्हणूनच वाईट शक्तीची खोड काढू नका, कारण त्यांचा कोप हा व्याघ्रकोपी असतो. त्यांची झळ एकदा का बसली का लक्ष्मणप्रमाणे तुमचंही आयुष्य बर्बाद होऊ शकतं. कारण आजही त्या शिंदे मळ्यातून जाताना अमावस्येच्या रात्री काय माहीत तो गुलमोहर हलत असेल आणि कुणीतरी हसत असेल. म्हणूनच ज्या गोष्टी तुम्हाला दिसत नाही त्यांची चेष्टा करू नका, कारण एकदा जर त्यांनी तुम्हाला पाहिलं तर मात्र तुमची सुटका नाही. मंडळींनो, आपला आजचा थरारक अनुभव तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. पुन्हा भेटू नवा सत्य अनुभव, नवा थरार.